लढाकू काही घराण्यांचा इतिहास आम्ही समाजापुढे आणणार आहोत. अहमदनगरपासून 12व्या शतकामध्ये, 13व्या शतकामध्ये आणि 14व्या शतकामध्ये अहमदनगर दख्खनच्या राजनीतीमध्ये, दख्खनच्या सक्रिय राजकारभारामध्ये ज्या गौरवशाली नागवंशी महाराजांची परंपरा आहे, ती परंपरा समाजापर्यंत पोहोचवण्याचं काम अखिल भारतीय नागवंश महासंघ महाराष्ट्रात करत आहे. आणि त्या अनुषंगाने काही घराण्यांचा इतिहास अखिल भारतीय नागवंश महासंघाने अशा पद्धतीने शोधण्याचं काम सुरू केलेलं आहे. जे दस्तावेज आहेत ते समाजाकडून एकत्र करून ढेगुमेगू परंपरा, लढाकू योद्ध्यांची परंपरा समाजापर्यंत कशी पोचेल ह्याच दृष्टीने अखिल भारतीय नागवंश महासंघ आणि आमची टीम करत आहे. समाजाने त्यांना सहकार्य करावे आपला ऐतिहासिक वारसा सांगण्यासाठी, बाकी कशासाठी नाही. आपला समाजातील, आपल्या कुळातील, आपल्या आडनावाचा ऐतिहासिक वारसा जर ज्या लोकांना माहीत असेल तर अखिल भारतीय नागवंश महासंघाच्या सदस्यांकडे तशी त्यांनी संपर्क करावा. जय भीम, जय भारत.